लोभ्यावाडी सुधारणा नाही, कुडामेडीची घरं आहेत, आम्हाला सुधारणा देवा, तुम्ही घरकुला देवा, तेव्हा आम्ही भाषण करतो तुमच्याजवळ, तुम्ही साधून द्याल आणि द्याला खरड्या, असं करता तुम्ही गरीब लोकांना. नवीन आमदार आला निवडून तर आमच्या गावात सुधारणा देवा, घरकुला देवा तुम्ही, तेव्हा आम्ही सांगतोय. पाण्याची पण या देवा, पाणी पण गावात देवा, घरोघर नळ देवा, तेव्हा आम्ही या करू, तर असे ते करू. रस्ता अपेक्षा आमची हीच आहे आणि घर आमची कुडामेडीच्या त्या सुधरून द्यावा.
दुसरा काय नाही म्हणजे
आमची अपेक्षा पाण्याची आहे आणि व्यवस्थित आमचा रोड काय बाय झालं पाहिजे.
पाणी, समाज मंदिर, एवढं गाव सुधारलं पाण्याविषयी, पण आपला गाव नाही सुधारला.
हा, ह्या आम्हाला पाहिजे.
आणि रोड पाहिजे
लोभ्यावाडी नाही सुधारली
आणि मेन रोड पाहिजे, तो पण असा गलोगली पाहिजे.
आणि घरोघर पाहिजे. नोकऱ्या देवा, मिळवून द्यावा तुम्ही. तुम्ही आता पुढाच राहत ना, मग आता तुम्ही मिळवून द्या ना आम्हाला, मग मिळवणार कोण तेच ना.
हा बोल
मतं झाली का तू कोण मी मा कोण, असं आहे.
हा काय
काय शेती आज येऊन द्या नाही, काय खाऊन मग राहायचा.
पाचशे रुपये मंजुरी चालली आहे
आणि पाचशे रुपये मंजुरी येतात शेती करू.
आणि एक एकर पाचशे रुपये महिना.
हा, पाचशे रुपये मंजुरी आहे ना, कोण बिगारी गेला तर त्याच्या भागल का? हा, नाही भागल ना. रोजगार द्यावा महिलाला, हा
महिलाला महिलाला रोजगार म्हणून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
पाच.
हा येणार
येणार कोण म- आमदार, कोण आमदार येणार त्याने आमच्या गावाची सोय करावा, पाण्याची सोय करावा, रस्त्याची सोय करावा आणि महिलांना रोजगार सोय करावा, ही आमची अपेक्षा आहे आमदारापासून.
आमदार. पाण्याची पाण्याची सोय, रस्ता, महिलांना सोय करावा
आमदाराकडून ही पूर्ण करावा खांदन गावाची अपेक्षा आहे.
पूर्ण करावा.
एक बारे फक्त रस्ता केलं, ते सगळं उधळलं.
नाही, काय नाही केलं. रक्त आणि पाणी फक्त नळ आलं, चालू नाही केलं.
पाण्याचं फक्त नळ लावलं, पाणी पण नाही आमच्या गावात.
पाण्याची पण सोय करावी.
गावामध्ये काहीतरी सुखसोयी केल्या पाहिजेत, म्हणजे रोजगार तरुण महिलांसाठी म्हणजे घरगुती काही असं कामं उपलब्ध करून दिले पाहिजेत, घरच्या घरी करू शकतात ते, असं आहे.
महिला
लाडकी बहीण ते लाडकी बहिणीचे पैसे देण्यापेक्षा महागाईकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या लोकांनी कमी केलं पाहिजे.
आणि
आणि एवढं गावाचा विकास केला पाहिजे, हीच अपेक्षा असते प्रत्येकाची.
घरगुती व्यवसाय उपलब्ध करून दिले पाहिजेत, जेणेकरून त्यांना बाहेर बाहेर किंवा असं ऑफिशियल कामं घ म्हणजे घरगुती ज्या महिला असतात त्यांना ऑफिशियल कामं करणं शक्य होत नाही, तर घरगुती जेवढं त्यांना उपलब्ध करून देता येतील कामं तेवढं त्यांनी दिलं पाहिजे.
जे निवडून येणार आहेत उमेदवार ते तर त्यांनी आम्हाला सुखसुविधा द्यावा. तेवीस तारखेला जो निवडून येणार आहे आमदार त्यांनी आमच्या ज्या सुविधा आहेत, बे बेरोजगार तरुण पिढी आहे, त्याच्यानंतर आमच्या इतर काय समस्या आहेत गावामध्ये, त्या त्यांनी तेवीस तारखेला निवडून आल्यानंतर पूर्ण करावा. का बेरोजगार आहेत त्यांना काम कामाची व्यवस्था करावा त्यांनी. आमच्या नोकरीची समस्या आहे, अजून गावामध्ये दुसऱ्या समस्या आहेत त्या पूर्ण करावा.
रस्ते बिस्ते करायला पाहिजे,
रस्ते,
नळपाणी योजना आहे,
नलपाणी योजना आहे आमच्याकडे, रस्ते व्यवस्थित करावे,
गटारे.
गटार गटारांची कामे आहेत ती व्यवस्थित करावा. मूलभूत ज्या गरजा आहेत त्या येणाऱ्या तेवीस तारखेला जो आमदार येईल त्यांनी पूर्ण करावे.
आमदार आहेत तेवीस तारखेचा नवीन, त्यांनी आमची सुविधा करावी. ग्रामीण भाग आहे आमचा सध्या, कशेलीमध्ये कर्जतपासून तीस किलोमीटर आम्ही लांब आहेत, त्यामुळे चांगली सुविधा पाहिजे, दवाखाना हॉस्पिटल चांगलं पाहिजे आणि ती सोय झालीच पाहिजे. तरुण काही रोजगार काहीच नाही आहे, रोजगार मिळून द्यावा, कामधंदा नाही, काही नाही, रोजगार मिळून द्यावा, त्यांची एवढी आमची अपेक्षा पूर्ण करावी बा येणाऱ्या आमदारांनी.
कामधंदा नाही आहे.
येतील त्यांच्याकडनं आम्हाला हीच अपेक्षा आहे की त्यांनी आमचं नळाचं काम करायचं, रस्त्याचं काम करायचं, हे ते काम करायचं, एवढंच. ही ही मागची योजना होती, आता नवीन योजना काढायला ती चालू झाला पाहिजे, परत पुन्हा चालू व्हायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
चालू ते चालू झाली पाहिजे,
महिलांसाठी रोजची उपलब्ध करून द्यावा, रोजगार हमीची हीच आम काय उपलब्ध व्हायला पाहिजे, हीच आमची इच्छा.
उपलब्ध झाली.